त्या निवडणुकीमध्ये सबंध देशाचा कारभार हातामध्ये घ्यायचा हे सूत्र ठेवून देशाचे प्रधानमंत्री देशात हेरत होते. ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला 400 जागा द्या. लोकसभेचं काम चालवायचं असलं, सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असलं, 275 आणि 300 जागा असल्या तरी काम सहज करता येतं. मला आठवतं आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरसिंहराव होते. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि आम्हाला लोकांच्याकडं त्यावेळेला 250च्या खाली खासदारांची संख्या होती. पण तरीसुद्धा 5 वर्ष राज्य चालवलं, लोकांचे प्रश्न सोडवले. त्यासाठी 400 जागाची आवश्यकता नव्हती. पण मोदी साहेब 400 जागा 400 जागा हे सांगतायत, याची शंका आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि ती शंका अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्याला मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते. आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे. त्या वेगळ्या विचाराच्यासाठी ही अधिक 400ची संख्या ते सातत्याने मानतायत. पण आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला. काँग्रेसचे नेते असतील, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील, तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील, केरळाचे मुख्यमंत्री असतील, कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील, अन्य पक्षाचे लोक असतील, या सगळ्यांना एकत्रित केलं आणि देशामध्ये काय वाटेल ते झालं तर चालेल, पण 400 जागा मोदींच्या हातात द्यायच्या नाहीत हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये यश आलं. राज्य त्यांचं आलं, पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही. ती निवडणूक गेली, आता ही दुसरी निवडणूक आहे. या दुसऱ्या निवडणुकीत सुद्धा भाजपवाले आणि त्यांचे सरकारी या सगळ्यांनी मिळून निवडणूक लढायचा निकाल घेतला आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतो.
आम्ही काँग्रेस पक्षाला बरोबर घेतलं, राष्ट्रवादी पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे, डावे कम्युनिस्ट, उजवे कम्युनिस्ट यांनाही बरोबर घेतलं. आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटेल तर राहिलं, पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत, या लोकांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता जाऊन द्यायची नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आणि ती नुसती निवडणुकीत मतं आम्ही मागत नाही, आम्ही कामासाठी मतं मागतो. आम्ही कार्यक्रम आखला आणि तो कार्यक्रम आखल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावं हा आग्रह धरतो. आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैशाचा गैरवापर, दुसऱ्या निवडणुकीत काही नाही, पैसे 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 टाकायचे, माणसं विकत घ्यायचा प्रयत्न करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा प्रयत्न दिसतो. काही कार्यक्रम त्यांनी घेतले, पण त्या कार्यक्रमामध्ये स्वच्छता किती आहे याचा विचार करायची वेळ आली. सतत ते सांगतायत की आम्ही महिलांच्यासाठी लाडली बहीण हा कार्यक्रम घेतला. लाडली बहीण, बहिणीच्यासाठी काही दोन पैसे त्यांनी दिले, माझी काही तक्रार आहे, तुम्ही अवश्य द्या, पण लाडली बहिणीला 1500 रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं तिची आज आवश्यकता आहे. आणि आजच्या राजनीतीमध्ये, भाजपच्या राजनीतीमध्ये महाराष्ट्रामध्ये स्त्रिया या सेफ आहेत, सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे. या युती सरकारच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे का नाही मला ठाऊक नाही, पण या 2 वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य, या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रात 67,381 महिलांच्यावर अत्याचार झाले. 67,000, 67,000 महिलांच्या हत्या होती. याचा अर्थ असा ज्याची नोंद महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये 5 महिलांच्यावर अत्याचार केले जातात. आणि दुर्दैवाने आज या राज्यातली जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या, सापडत नाहीत, त्यांचाही आकडा हा जवळपास 60,000च्या आसपास.
आणि जे राज्यकर्ते आमच्या भगिनींचा पत्ताचा शोध घेऊ शकत नाही, अत्याचाराची संख्या वाढवू शकतात, अशांच्या हातामध्ये महिलांचं संस्था द्यायचं. तुम्ही पैसे वाटा, पण त्या पैशाच्यापेक्षा पहिल्यांदा तिचं भविष्य सांगा, तिच्यावरचे अत्याचार थांबवा, तिचा पत्ता लागत नाही तिचा शोध घ्या. पण हे काम करण्याच्यासाठी आजचे राज्यकर्ते काही करत नाही. महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुण पिढीचा प्रश्न आहे. आज मी या सभेमध्ये बघतोय, रोहित सारख्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे, याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून ही तरुण पिढी ती खऱ्या अर्थानं आता शक्तिशाली केली पाहिजे. महाराष्ट्र चालवायचं कुणी? तरुणांनी चालवायचं. आणि या तरुणांना संधी दिल्याच्या नंतर ते तरुण उत्तम काम करू शकतात याचा अनुभव मला आहे. आज या ठिकाणी बोलताना रोहितने सांगितलं की मला एकटं फाडण्याचा प्रयत्न करताय. काही काळजी करू नका, कोण एकटं फाडू शकत नाही. या दोन तालुक्याची तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठेमहांकाळची असेल, ती शाळेची असतील, आटपाडीची असतील किंवा तासगावची असतील, ही तरुणांची शक्ती तुमच्या मागे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही, तुम्ही एकटं पडू शकत नाही. आणि तुम्ही आज म्हणताय, 55 वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती. मी वयाच्या 26व्या वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सगळे आमच्याकडचे नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाण साहेबांना, वसंतदादांना सांगितलं की या तरुण पोराला आत्ता संधी देऊ नका. पण नेत्यांनी ऐकलं नाही. विरोध खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही. मला आठवतं आहे, मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले होते. चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी विचारलं की एका तरुणाला संधी द्यायला तुमचा नकार आहे? त्यांनी हो, कारण तो निवडून यायचा नाही. चव्हाण साहेबांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये 288 खासदारांच्या जागा आहेत, आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील? तर त्याच्या ज्येष्ठांनी सांगितलं की निदान 200 तरी येतील. चव्हाण साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, राहिलेल्या 88चं काय?
तर नेत्यांनी उत्तर दिलं, बहुतेक तिथं पराभव होईल. चव्हाण साहेबांनी सांगितलं, शरद पवारांचे असंच दिसते, आपल्याकडे किती येतील तर तुम्ही 200 येतील म्हणतात, 88 फरतील तर तेच तुम्ही सांगता. त्या 88मध्ये आणखीन एक घाला आणि ते 89 फरतील असं सांगा, शरद पवारांना तिकीट द्या. आणि मला तिकीट दिलं. आणि त्या दिवसापासून आज 55 वर्ष मी सतत निवडून येतोय. एकदा सुद्धा लोकांनी मला घरी केले. आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहितला या ठिकाणी देताय, माझी पूर्ण खात्री आहे की पुढची 5-50 वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे. तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आजाराच्या पुण्याने राहणार आहे. आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करा ही आग्रहाची.